आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. कुंडल तालुका पलूस येथे बेकायदा देशी बनावटीचे पिस्तूल घेऊन फिरणाऱ्या सराईत गुन्हेगाराला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून पिस्तूल, काडतूस, रोकड असा 60 हजारांचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. कुमार जगन्नाथ खेत्री, वय 31, राहणार ताकारी, तालुका वाळवा असे अटक केलेल्याचे नाव आहे. बेकायदा शस्त्रे, अग्निशस्त्रे बाळगणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी निरीक्षक शिंदे यांनी सहाय्यक निरीक्षक पंकज पवार यांचे एक पथक तयार केले होते. पथक कुंडल परिसरात गस्त घालत होते. त्यावेळी पथकातील संदीप गुरव, बंडा नागने यांना सराईत गुन्हेगार खत्री पिस्तूल घेऊन फिरत असल्याची माहिती मिळाली. पथकाने सापळा लावला. कुंडल फाटा ते किर्लोस्करवाडी रस्त्यावर खत्री संशयास्पदरित्या फिरत असल्याचे दिसून आले. पथकाने त्याला ताब्यात घेऊन तपासणी केल्यावर त्याच्याजवळ देशी बनावटीचे पिस्तूल, काडतूस सापडले. ते ताब्यात घेऊन त्याला अटक करण्यात आली. त्याच्या विरोधात कुंडल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खत्री हा पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्या विरोधात इस्लामपूर, पलूस, श्रीरामपूर, भुईज पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, महादेव नागने, संदीप गुरव, सागर लवटे, मच्छिंद्र बर्डे, सतीश माने, अनिल कोळेकर, अमर नरळे, उदय माळी, संदीप नलावडे, विनायक सुतार, केरबा चव्हाण, विक्रम खोत यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.